भोवरा. भोवऱ्यात सापडलेला माणूस गटांगळ्या खात बुडतो. सहसा सांगूही शकत नाही. आयुष्यात असे भोवरे खूपदा येतात. पण आपण गाफील राहतो म्हणून चूक करून बसतो आणि सावरायचं तेव्हा वेळ निघून गेलेली असते. मग केवळ बघत राहण्यापलीकडे आपल्या हातात काहीच उरत नाही. भोवऱ्यातील माणूस जसा पिळवटून गुरफटत जातो तसा काहीसा प्रत्येकाच्या आयुष्यात प्रसंग येत असतात आणि काही कळण्याच्या आत बरंच काही घडून गेलेलं असतं. आपल्या आकलनाच्या पलीकडचं असतं सारं. भोगण्यापलीकडे त्यांच्या हातात काहीच उरत नाही. असंच काहीसं सुलभाच्या आयुष्यात घडलं. क्षणात होत्याचं नव्हतं झालं. भरल्या संसारातून सुयोग तिला सोडून गेला. वर्षभरातच त्याचं आजारपण. दोन चिमुकल्यांचं संगोपन करता करता तिला नाकेनऊ येऊ लागलं. पण ती खंबीर होऊन परिस्थितीशी दोन हात करत होती. सासूसासऱ्यांचाही म्हणावा तसा सहारा तिला मिळाला नाही. पण ती उभी राहिली. त्याच आजारपणात कुरबुर न करता सर्व काही करत होती. त्या दिवशी सुलभा दोन्ही मुलांचं आवरून ती मुलांना शाळेत सोडून आली आणि बघते तर सुयोग वेदनेने तळमळत असताना तिने पाहिलं. का हो, काय झालं? बरं वाटत नाही का? तिने विचारलं. पण तो अचानक बेशुद्ध पडला. ती घाबरली. शेजारच्या काकूंना बोलावून त्यांच्या मदतीने तिने सुयोगला दवाखान्यात ॲडमिट केलं आणि गावाकडे घरच्यांना फोन करून निरोप धाडला. तिचं मन थाऱ्यावर नव्हतं. कितीतरी वेळ ती त्याच्या पायथ्याशी बसून होती. डॉक्टरांनी येऊन ट्रीटमेंट चालू केली होती, पण तो अजून शुद्धीवर आला नव्हता. तिचं घड्याळाकडे लक्ष गेलं. आणि मुलं शाळेतून आणण्यासाठी शेजारच्या बंटीला फोन करून त्यांना दवाखान्यात घेऊन येण्यास सांगितलं. पुन्हा सुयोगकडे येऊन पाहते तर तो अद्यापही शुद्धीत आला नव्हता. तिची मनाची घालमेल, अस्वस्थता तिच्या चेहऱ्यावर जाणवत होती. तिला सुयोगची काळजी वाटत होती. ती उठली आणि डॉक्टरांच्या केबिनमध्ये गेली. अरे या, बसा. डॉक्टरसाहेब, यांना बरं वाटेल ना? काय झालं त्यांना? अरे हो हो, तुम्ही बसा अगोदर, म्हणत डॉक्टरांनी तिला पाणी पिण्यासाठी दिलं. हे बघा, अजून बारा तासात ते शुद्धीवर येतील बहुधा. नाहीतर त्यांना दुसरीकडे हलवावं लागेल. तशी सुलभा आणखीनच विचारात पडली. सुयोगच्या पायथ्याशी बसली. भीतीने आणि काळजीने तिचा चेहरा काळवंडला होता. आता दवाखान्याचा खर्च कसा होईल? दुसरीकडे हलवायचं तर तो खर्च कसा उभा करावा याच काळजीने तिच्या मनात घर केलं होतं. सासूसासऱ्यांकडून मदतीची अपेक्षा म्हटलं तर बघूया काय होतं ते. तिला आठवलं. सारं सारं. मागील दहा वर्षांच्या संसारात तिला सुयोगने काहीही कमी पडू दिलं नव्हतं. तो तिला त्यापरीस हौसमौस ऐपतीनुसार करत होता.
तर कधी कधी पिक्चरला घेऊन जात असायचा. त्याने गावाकडे सुलभाच्या नावावर दोन एकर जमीन घेतली होती. तेव्हा सुलभाच्या नावावर शेती केल्यामुळे त्याचे आईवडील नाराज होते. का कुणास ठाऊक, पण त्यावेळी सुयोग बोलून दाखवत नव्हता. पण माझ्या माघारी माझ्या मुलाबाळांसाठी तुझ्याकडे ती शेती कमी येईल, असं बोलून तो गेला होता. तेव्हा आपण किती भांडलो होतो त्याच्याशी. काय गरज होती माझ्या नावावर शेती करण्याची? तुमच्या नावावर करायची ना? असं म्हटल्यावर तो म्हणाला होता, तुझ्या नावावर करण्याचा खर्च कशाला करायचा? आणि तुला वाटते तितके माझे आईबाबा सरळ नाही बरं. असं तो म्हणाला होता. असे विचार तिच्या मनात येऊन गेले. त्याला त्याच्या आजाराचे माहिती असेल का? असे तो का म्हणाला, माझ्या माघारी तुला कमी येईल? तू नोकरी करून आपल्या मुलांचं शिक्षण करू शकतेस. मी बँकेत बोलून ठेवलं आहे. सारं सारं आठवून ती अक्षरशः वेडीपिसी झाली. समोर सुयोगचे आई-बाबा पाहताच तिने हंबरडा फोडला. आई, अण्णा, हे काय झालं असं? म्हणताना ती सासूबाईंच्या गळ्यात पडून रडू लागली. सुयोगचे बाबा म्हणाले, सूनबाई, डॉक्टर काय म्हणाले? अण्णा म्हणत तिने रडत रडत सर्व काही सांगितले. ते म्हणाले, बारा तासात जर शुद्ध आली नाही तर दुसरीकडे हलवावे लागेल. तसे अण्णा विचारात गढून गेले. अण्णा, मी बँकेचे एटीएम घेऊन येते. गडबडीत घरीच विसरले. मुलेही आले असतील घरी. तेव्हा त्यांनाही घेऊन येते, म्हणून ती निघून गेली. आज दुसरा दिवस उजाडला होता तरी सुयोग शुद्धीवर आला नाही. हे पाहून सुलभा अण्णांना म्हणाली, अण्णा, यांना दुसरीकडे हलवायला हवं. तसा अण्णा म्हणाले, हो गं, पण पैसे नकोत का मोठ्या दवाखान्यात ॲडमिट करायला? माझ्याकडे आहेत. तुम्ही फक्त चला डॉक्टरांना भेटायला. अगं सूनबाई, तुझा फोन आल्यावर मी हातातले सर्व काम तसेच टाकून आलो. मला जायला हवं गावाकडे. सुगीचे दिवस आहे. धान्याची रास तशीच पडून सोडून आलेलो आहे. ते नीटनेटकं करून मी परवाला येतो. मग बघू काय ते करायचं. असं म्हणून अण्णा गावाला निघाले. आम्ही परवाला येतो असं म्हणून ती काय बोलते याची वाट न पाहता निघूनही गेले. तिला काय करावं तेच सुचेना. सहज झालं होतं रक्ताचं नातंही. इतके कसे निष्ठुर असू शकतात? पोटचा मुलगा शेवटच्या घटका मोजतोय आणि यांना त्या धान्याची काळजी. ती एकांतात हमसून हमसून रडली. डोळे पुसत पदर खोचून पुन्हा खंबीर झाली. डॉक्टरांकडे गेली. डॉक्टरसाहेब, हे काय लावलंय? तुमच्याकडून इलाज होत नाही तर मग काय पेशंट मरण्याची वाट पाहत आहात का? आम्हाला सुट्टी देऊन टाका. बिल सांगा पटकन. माझ्याकडे वेळ खूप कमी आहे. यावर पटापट म्हणत डोळे वटारून ती उद्गारली. तिचा रणचंडीचा अवतार बघून डॉक्टर गारच झाले. अहो, पण आधी बिल काढा. बस झाले तुमचे उपकार. तिने सुयोगला मोठ्या शहरात एकटीनेच हलवलं आणि उपचार चालू केले. जवळचे सर्व बँक बॅलन्स उपचारासाठी पुरेसा नाही हे तिला समजत होतं. पण होईल तसं काहीतरी म्हणून तिने हिंमत एकवटली.
गावाकडून आई-बाबा येण्याची वाट न बघता ती एकटीच लढत राहिली. कुंकवाचा धनी शेवटच्या घटका मोजत होता. गावाकडून आई-बाबा येण्याची वाट न बघता ती लढली. तिने हार मानली नाही. लढत राहिली. पण तिच्या नावावर असलेली गावाकडची जमीन विकून का होईना त्यांना बरं करीन असा निश्चय मनाशी करून ती त्याच्या पायथ्याशी बसून होती. शेवटी तिसऱ्या दिवशी त्याची थोडीशी हालचाल जाणवली. ती बघून डॉक्टर त्यांना शुद्ध आली म्हणून तिने आनंदाने त्यांना सांगितले. अक्षरशः हॉस्पिटल दणाणून सोडले. जगातले सर्व सुख तिच्या पायाशी लोळण घेत असल्याचा भास तिला झाला. डॉक्टर येऊन तपासून गेले. मनाशी खूणगाठ बांधली. माझ्या नावावर ही शेती आहे, ती मी विकेन, पण मी तुम्हाला नक्कीच वाचवेल असं म्हणत ती किती वेळ बसून राहिली होती. तिने आई अण्णांना फोन लावून सर्व काही सांगितले. त्यांना सुयोग शुद्धीवर आल्याची बातमी दिली आणि शेती विकेन पण त्यांना वाचवू. सूनबाई शेत घ्या म्हणल्या म्हणल्या कोणी घेतं का? पडून मागतात असं बोलू लागले. तिला अण्णांचा भयंकर राग आला. पण तो आवरत तिने पण तेच करावं लागलं तर करू असं ठासून सांगितलं आणि सुयोगजवळ येऊन बसली. सुयोगने तिच्याकडे एकदा पाहिलं आणि जवळ येण्याचा इशारा केला. तिच्या हातात हात ठेवून तो नोकरी कर, मुलांना सांभाळ कसंबसं म्हणाला आणि पुन्हा कोमात गेला. डॉक्टर डॉक्टर तिने आरडाओरडा केली तेव्हा सगळे धावत आले. चेकअप करून डॉक्टरांनी I am sorry एवढंच म्हटलं आणि तिने हंबरडा फोडला. सुयोग, तू हवा आहेस मला. तू मला असं एकटं सोडून नाही जाऊ शकत. जीवाच्या आकांताने रडताना, हंबरडा फोडताना तिला पाहून सारा हॉस्पिटल गहिवरून गेला होता. तिची ती छोटी छोटी मुलं फक्त टकमक पाहत होती. त्या बिचाऱ्या निरागस मुलांना काय माहिती होतं आपले बाबा सोडून आपल्याला कायमचे गेले असं. व्हिडिओमधील कथा आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.